करवीर विधानसभा मतदारसंघ हा शहराच्या जवळ असला तर राजकारणात संयमी मतदारसंघ म्हणून ओळख आहे. आमदार pn Patil आणि माजी आमदार chandradeep narke यांच्यातच पारंपरिक कुस्ती रंगत आली आहे. नरके आणि पाटील गट दोन्हीही तुल्यबळ आहेत. मागील विधानसभा निवडणुकीत जवळपास 15 ते 17 हजार मतांनी आमदार pn Patil निवडून आले आहेत. त्यांना आमदार satej patil यांची गगनबावडा तालुक्यातून मिळालेली रसद फायदेशीर ठरली. पारंपरिक काँग्रेस विचाराची धारा जोपासत आमदार पाटील यांच्यासोबत कार्यकर्तेही आजही कार्यरत आहेत. शिवसैनिकांची मोठी फळी या मतदारसंघात आहे. जिल्ह्याच्या राजकारणात उघडउघड चर्चेत राहण्यापेक्षा पडद्यामागून सूत्रे हलविण्यात करवीरच्या लोकप्रतिनिधींचा मोठा हातखंडा आहे. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे आमदार pn Patil व शिवसेना शिंदे गटाचे माजी आमदार chandradeep narke यांची प्रतिष्ठा पणाला लागणार आहे. लोकसभेच्या विजयासाठी महत्त्वाचा व मताधिक्य देणारा हा मतदारसंघ असणार आहे. लोकसभा निवडणुकीत एकट्ठा मतदान देणारा हा विधानसभा मतदारसंघ असला तरी गेल्या 5 वर्षांत ग्रामीण भागात भाजपने अधिक पेरणी केली आहे. गावागावांत जाऊन कार्यकर्त्यांची फळी तयार करण्याचं काम भाजपकडून सुरू आहे. मित्रपक्ष असलेल्या जनसुराज्य शक्ती पक्षाकडूनही या मतदारसंघात विधानसभेच्या जोडण्या सुरू आहेत. गेल्या विधानसभेला काँग्रेसमधून pn Patil व satej patil एकत्र होते. गगनबावडा तालुक्यातील आमदार satej patil यांची रसद आमदार pn Patil यांना मिळाली होती. आमदार pn Patil आणि माजी आमदार नरके यांचे 1.25 लाख मतदान लोकसभेच्या उमेदवाराला मताधिक्य देणारे ठरणार आहे. संजय मंडलिक यांना उमेदवारी मिळाल्यास भाजप व chandradeep narke यांचा शिवसेना गट, विनय कोरे यांचा जनसुराज्य पक्ष अशी ताकद असेल, तर काँग्रेसमधून श्रीमंत शाहू छत्रपती महाराजांना उमेदवारी मिळाल्यास काँग्रेसचे उमेदवार असल्यामुळे त्यांना निवडून आणण्यासाठी आमदार pn Patil, आमदार satej patil यांची ताकद व प्रतिष्ठा पणाला लागणार आहे. शिवाय करवीर विधानसभा मतदारसंघात राजर्षी शाहू महाराज यांच्या नावामुळेच हरितक्रांती नागरिकांमध्ये आहे. त्यामुळे शाहू छत्रपती घराण्यातील नाव हे सर्वांना परिचित आहे. मात्र स्वतः शाहू महाराज यांचा फारसा संपर्क नाही. समरजितसिंह घाटगे यांना उमेदवारी मिळाल्यास करवीर, पन्हाळा, गगनबावडा तालुक्यात त्यांचा फारसा संपर्क नाही. घाटगे यांना अधिकाधिक मतदान देण्यासाठी नरके यांना जास्त ताकद लावावी लागेल. तर महाविकास आघाडीतून इच्छुक असलेले गोकुळ दूध संघाचे chetan narke यांची भूमिका या मतदारसंघात निर्णायक आहे. chetan narke यांचा पारंपरिक मतदार या मतदारसंघात असून तेही अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे.
त्याचा फटका महाविकास आघाडी आणि महायुतीच्या उमेदवारांना बसण्याची शक्यता आहे. महाडिक गटाने गगनबावडा तालुक्यात केलेली घुसखोरी महाविकास आघाडीसाठी डोकेदुखी ठरणार आहे. जनसुराज्य पक्षाने संताजी घोरपडे यांच्या रूपाने या मतदारसंघात तयारी ठेवली आहे. अनेक विविध कार्यक्रम घेत त्यांनी मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचाही फटका महाविकास आघाडीला बसण्याची शक्यता आहे. आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यांसमोर ठेवून लोकसभेच्या हालचाली गतिमान झाल्या आहेत. शिवाय काँग्रेसमधील अंतर्गत वाद चव्हाट्यावर येऊन त्याचा फायदा महायुतीला होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.